ते बाबाचा कापून घे काय.
हे पुण्यातनं आलेले आहेत खास दिवाळीसाठी.
ढोलकी दीपावलीच मारली.
हे बड्डे बॉय आजचे.
असं जरा असला बड्डे.
तिथं सगळंच भेटतो. हाईट कमी आहे काय?
नाही बाबूदावर.
पाय दिली नसेल. तुला काय माहिती आहे?
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Baba Dada, happy birthday to you.
चप्पल काढून त्यांनी बर्थडे केला.
बरोबर आहे. चप्पल काढायला सांगितलं, चल भडव त्याला.
कशाला केकला?
Photo काढ, फोटो काढ.
असं नाही.
थांब ना जरा.
हा काहीतरी नवीन करत होता.
पोटा घालायला लागला. हा दोन आला, हा दोन आला.
फोटो काढ उतर त्याला खाऊ दे तर.
असा खाल्लं का खाल्लं?
डायरेक्ट घसरतो फोटो काढाय.
हा दोनच काय 12 वाजवलेस ते.
बस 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 बस.
फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ.
बरं, बाबादालाच खायचा आहे.
हे फोटो काढ, फोटो काढ, चल.
हा मा काय
बहुतेक असं वाटतं जाऊ दे मला. स्ट्रॉबेरी बोललो ना,
थांब.
फक्त कसं बघ.
स्ट्रॉबेरी असल्याने वरती फ्लेवर
आबू हाय
हाय हाय हाय.
फक्त स्ट्रॉबेरी असतो.
हाय.
हाय, तिचा 2-1 इंचाचा हे आहे.
इकडे बघ.
या या या.
बस जा. काहीतरी तर.
बाबा बाबूदा, तुला पण बरं, टेन्शन घेऊ नको. तुझा बर्थडे कधी आहे?
हा.
मी चांगला अनुभव घेतलाय वरती म्हातारी
इकडे बाबू, इकडे खाली.
खाली वर वर कुठं होतोय?
पार्टीचा. मी काय बोलतच नाही आता.
मला माहिती
हा. जरासा बरं.
ते त्याच्यामध्ये फुलं वगैरे नाहीत ना, ही जरा क्रीम जास्त आहे.
हम्म.
काय झालं?
भरवला.
काय ते काय अखंड करायचे ना आपल्याला व्हिडिओ.
जरा जरा वेगळी आहे रे.
मित्या, हा तोरण जर तू नारळावर मारलं.
घे घे भरव.
हो हो, चल नंतर बोल.
इकडे बघ. हा. काय करतात?
कट कर जरा, कट कर बाबू, कट नाही झाली.
तुला घे ना दुसऱ्या, त्याचे दोन भाग केलेत मी.
असू दे.
जरासच घे.
अगं जरा जरा.
जरासा तू जरासाच का?
हम्म. ठीक आहे.
आता मनोगत व्यक्त.
अरे मला वाटलं अजून मनोगत व्यक्त नाही केलं आणि त्याच्या आतीच हसवायला लागलं.
ए ऋषी, टाळ्या वाजव.
तो का याला हात धुवायला
आला काय?
हो म्हणजे काय?
हा का संपव.
हा, आता बोला.
तुला जास्त येतात फोटो.
ब्राईटनेस नसतो काय अवलंबून.
चमकत नाही, चमकत नाही.
Yes yes, okay.
अवलंबून नसतो brightness.
हे चला चला चला.
Hello guys.
हे काय?